नमस्कार मंडळी, <clears throat> Awaghade family ब्लॉगमध्ये परत एकदा पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियन डिश मेंदूवडा आणि इडली. तर साऊथ इंडियनमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारच्या डिश आहेत, जसा मेंदूवडा, डाळवडा, इडली, मसाला डोसा, उत्तप्पा. तर आपण त्याच्यामधली आज पाहणार आहोत इडली आणि मेंदूवडा सांबर चटणी. तर जरा वेगळी डिश करण्याचा मी प्रयत्न करते. तर चला पाहूया आपण त्याचं साहित्य आणि रेसिपी. चला तर आता आपण साहित्य बघणार आहोत इडली आणि मेंदूवड्याचं. तर मी अशी एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतली भिजवून, एक चार पाच घंटे भिजत घातली होती. आता तिला मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आणि आता आपण सांबार बघूया, सांबार बनवण्याचं साहित्य. तर मी ही तूरडाळ घेतली एक शंभर दीडशे ग्रॅम आणि ही थोडीशी पन्नास ग्रॅम मूगडाळ घेतली मूगडाळ घेतली थोडीशी घट्ट होण्यासाठी सांबार. हे आता आपण घेतलेलं आहे बघा, दोन कांदे घेतलेत मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आणि टमाटर दोन घेतलेत. तर आता आपण ही तूरडाळ आणि मूगडाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता हे सांबारचं जे साहित्य आहे, हे शेंगा, हे मी दोन शेंगा घेतलेल्या आहेत. हा दुधी भोपळा घेतलेला आहे, ह्याने सांबारला छान चव येते शेंगा आणि सा भोपळ्याने. त्याच्यामध्ये आपण आता हे कांदे घेणार आहेत टाकून. तर हे असे आपले कापून घेतले टमाटर, की ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. एक पाणी घालून घ्यायचं, तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं असेल तसं घ्या. तर आपण हे आता तूरडाळ स्वच्छ धुवून घेणार. मी हे सगळं कुकरला लावणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायची तूरडाळ आणि मूगडाळ आपली ही. तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी दोन्ही पण कांदे आणि टमाटर टाकलेले आहेत सांबरला. तर ही तूरडाळ मूगडाळ स्वच्छ धुवून घेतली. तर याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी तुम्हाला हे असं मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपलं जाणार आहे कुकरमध्ये. तर याच्यामध्ये मी हे पाणी टाकून घेते. ही डाळ मी आता ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. अशी डाळ ठेवून घेतलेली आहे मी आणि आता हे सर्व याच्यामध्ये हे ठेवून घेतले. आता हे सगळं आपलं कुकरला तुम्ही दोन तीन शिट्ट्या करून घ्या. आता आपला कुकर जाते आता गॅसवरती सांबर बनण्यासाठी ठेवणार आहोत आपण. चला तर मग आता सांबर आपलं रेडी होते तोपर्यंत आपण मेंदूवड्याची रेस जे वाटण आहे ते वाटून घेऊया मेंदूवड्याचं आता आपण मिक्सरला लावून. तर आता आपण मेंदूवड्याची ही डाळ वाटून घेणार आहोत बारीक करून. जास्त बारीक पण नाही करायची आपल्याला. अर्धी मी ही घेणार आहे, अर थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला, हवं असेल तर बघायचं, नंतर बघू आपण. ते मिक्सरला मी लावून घेणार आहे. मग मी असं हे बघा पीठ वाटून घेतलेलं आहे. तर आता बाकीचं पण मी असं वाटून घेणार आहे. हे दुसऱ्यांदा पण मी वाटून घेतलेलं आहे मेंदूवड्याचं पीठ आपलं. तर आपण याला काढून घेणार. याच्यामध्ये आपण थोडासा कांदा, थोडीशी बारकी हिरवी मिरची बारीक करून आणि कोथिंबीर टाकणार आहोत. एक अर्धा चमच जिरे पण टाकून घेणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. तर मग आता आपण पाहणार आहोत, आपण सांबरला फोडणी मारून घेणार आहे. तर आता आपण आपलं सांबर शिजायला ठेवलेलं आहे ते सगळं आपण काढून घेणार आहोत आता. तर बघा आता आपली तयार झालेली ही भाजी शिजून सांबरची आणि ही डाळ पण शिजून व्यवस्थित झालेली आहे. तर आपण याच्यामधले शेवग्याच्या शेंगा काढून घेणार आहे, कारण ते एकदम त्याच्या असे तारा तारा होतील. तर आपण शेवग्याच्या शेंगा याच्यातून काढून घेणार आहेत आणि ह्या डाळीला पण मॅश करून घेणार आहे बारीक करून. आणि आता मी सांबर मसाल्यासाठी घेतलेले आहे बघा, हे घेतलेत आहे मसाले मी. हे घेतली थोडीशी लाल मिर्च पावडर, थोडीशी तिखटपणासाठी ही बेडकी मिरची घेतलेली लाल. हा सांबर मसाला घेतला आहे मी मोठा दोन चमच, एक धनिया पावडर घेतली दीड चमच आणि एक चमच मी <clears throat> मीठ घेतलेला आहे. हा आणि हा चिंचेचा कोळ केलेला आहे मी, याच्यामध्ये गरम पाणी करून टाकलेलं आहे, जरा <clears throat> चिंचेने टेस्ट येते व्यवस्थित. आणि फोडणीसाठी मी घेतलेला आहे एक चम्मच मोहरी घेतलेली आहे आणि ह्या चार पाच चटणीला मिरच्या आणि ह्या चार मिरच्या सांबारसाठी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण सांबारला फोडणी देऊया. तर ह्या अशा आपण शेंगा काढून घेणार आहोत याच्यामधून, की जेणेकरून ह्याचे एकदम हे होणार नाही. याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या शेंगा आपण काढून घेणार आहोत याच्यामधून. ह्या शेंगा आता अशा मी काढून घेतल्या. हे मॅश काय आपल्या चमचने होत नाही बरोबर, तर आता आपण ह्याने मॅश करून घेणार आहे. बारीक चेंगरून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित बारीक झालं पाहिजे. आता आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या सांबारला फोडणी मारून घेऊया. तर आपली कढई गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता एक असा चम्मच तेल टाकणार आहे फोडणीसाठी. थोडंसं आपण अर्धा चमच दीड चम्मच टाकून घेतलेला आहे. तर आता आपण ही मोहरी टाकणार आहोत फोडणीसाठी एक चम्मच. चांगली मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरच्या फोडणीसाठी घेतलेल्या मिरच्या टाकल्या की आपण गॅस बंद करायचा आणि हे सर्व मसाले घेतलेले याच्यामध्ये टाकून घ्यायचे की आपले ते करपणार नाहीत. आणि व्यवस्थित परतून घ्यायचे ते चांगले. आणि याच्यामध्ये ह्या शेंगा काढलेल्या आहेत, त्या शेंगा परतून घ्यायच्या. आणि हे आपली भाजी शिजवून घेतलेली ती याच्यामध्ये याची फोडणी द्यायची. गॅस पेटवून घेऊ आपण. आणि याच्यामध्ये आता ही शिजवलेली डाळ, मस्त घट्ट असं आपलं सांबर झालेलं आहे, छान असं बघा कलर पण किती छान आलेला आहे, मस्त लाल छान सुगंध येते सांबरचा. तर याच्यामध्ये आता मी टाकणार आहे आपला इमली चिंचेचा कोळ टाकणार आहे. याला आपण चिंचेचा कोळ म्हणतो. याला असं व्यवस्थित असं चेंगरून घ्यायचं याला पण. याला आपण गरम पाणी टाकल्यामुळं गरम पाणी याच्यामध्ये आता याच्यामध्ये हा आपला चिंचेचा कोळ आपण टाकणार आहोत. याच्याने मस्त असा आंबट टेस्टी सांबर तयार होतं आपलं. आणि याच्यामध्ये आता मी घालणार आहे थोडंसं आंबट गोड होण्यासाठी हा छोटासा गुळाचा खडा टाकणार आहे. याने आंबट गोड असं हॉटेलसारखं आपल्याला चवदार चटपटीत मस्त टेस्टी असं सांबर लागतं साऊथ इंडियनसारखं. तर हे तुम्ही नक्कीच करून पहा आणि आमच्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन करून, म्हणजे आमच्या ह्या अशा छान छान छोट्या छोट्या सोप्या साध्या तुमच्यापर्यंत आमच्या रेसिपी पोचतील. घरगुती पद्धतीच्या आहेत आपल्या ह्या सर्व रेसिपी. आपल्या सांबारला एकदम छान अशी उकळी आलेली आहे, छान कलर आलाय, सुगंध पण छान सुटलेला आहे. तर तर मी आता खोबऱ्याची चटणी करून घेते. तर मी आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं खोबरं आहे, हे खोबरं आता मी घेते. याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ही थोडीशी डाळ घेतली मी आणि मिरची घेतलेली आहे. तर मी थोडीशी डाळ आणि एक मिरची कापून घेतलेली आहे, तर हे आपण याच्यात टाकणार आहोत. हे कोथिंबीर आहे थोडीशी आणि याच्यामध्ये आता मी थोडंसं अर्धा चमच मीठ टाकून घेणार आहे बारीक होण्यासाठी. तर अर्धा एक चमच मीठ टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये बारीक होण्यासाठी. तर आता याला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला तर आता आपण आपल्या चटणीला फोडणी मारून घेणार आहे. आता मी तेल टाकले थोडंसं, अर्धा चमच, एक चमच तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत मोहरी. मस्त तडतड झाली. याच्यामध्ये आता ह्या दोन मिरच्या आहेत ते मी टाकून घेणार आहे आणि हा कढीपत्त्याची पानं आहेत पाच सहा ते टाकून घेणार आहे. ही चटणी फोडणी मारून घेणार आहे. मस्त अशी आपली फोडणी बसलेली आहे आता चटणीला, छान सुगंध येतोय मस्तपैकी. तर यात सर्व अशी आपण चटणी फोडणी मारून घ्यायची आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट ठेवू शकता, नाहीतर मग तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला पातळ करू शकता. जशी हवी असेल तशी तुम्ही करून घ्या.
माझी मुलं पातळ नाहीत खात म्हणून मी घट्ट केलेले आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं आता वाटताना ह्याला मीठ टाकलेलं आहे, पण आपण थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तर आपली सांबर आणि चटणी तयार आहे. तर आता आपण मेंदू वडे आणि इडलीला तयारी करू. आता मेंदू वडे तळण्यासाठी घेणार आहे आपण. मी आता एक चमच मीठ घेते. हे मीठ आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार तुम्हाला कमी जास्त हवं असेल त्या पद्धतीने घ्या. आणि याच्यामध्ये आता मी घेणार आहे ही थोडीशी बारीक चिरून घेतलेली मिरची आणि कांदा आहे, ते पण आपण याच्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहे. आणि याला आता आपण चांगलं व्यवस्थित फेटून घेऊ. असं आपलं मेंदूवड्याचं तेल गरम होते. तर आता आपण आपले हे वडे आता तेलामध्ये सोडून घेणार आहे. असं हे मध्ये होल करायचं आणि हळूच हलक्या हाताने सोडून घ्यायचं. असे आता आपण एक एक वडा सगळा सोडून घेणार आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जास्त चिटकत नाही आणि वडे पण आपले मोकळे व्यवस्थित सोडता येतात. तर आपले वडे आता तयार आहेत. आपण इडली बनवून घेणार आहोत. आता वड्याला आपण जरा खालीवर करून घेऊया. मस्त वडे आपले क्रंची क्रंची बनले. हा हा छान बनलेत आपले वडे. मस्त टम्म असे फुगलेले आहेत मेंदू वडे आपले. आपले असे मस्तपैकी असे वडे तळून तयार आहेत.
तर मस्त क्रंची असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे थोडंसं इडल्या शिजण्यापुरतं. तर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर आता आपण ह्या इडलीच्या भांड्याला तेल लावून घेणार आहे. तर हे असं तेल लावून घ्यायचं इडलीच्या भांड्याला आपल्याला आतून, म्हणजे आपल्या इडली चमकणार चिपकणार नाही त्या. तर सर्व इडल्यांच्या भांड्याला मी आता तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला इडलीच्या पिठामध्ये जर मीठ टाकायचं असेल तर टाकू शकता, कोणाला आवडत नसेल तर टाकू नका. तर आपण हे आता अशा पद्धतीने ह्या सर्व इडल्या याच्यामध्ये लावून घेणार आहे. हे असं सर्व आता आपण याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर आता हे सर्व आपण इडलीच्या भांड्यामध्ये इडल्या भरून ठेवलेल्या आहेत. आता याला आपण एक पाच मिनिटं ठेवणार आहोत. आणि आता आपली इडली सांबर तयार आहे. करून पहा आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये कसे झालेले आहे आमची इडली सांबर चटणी वडा. इडली तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आपण आता हे खोलून पाहूया. बघा इडली आपल्या कशा टम फुगलेल्या आहेत. तर आता आपण याला काढून घेऊया. थंड झाल्या की काढून घ्यायच्यात आपल्याला इडल्या. बघा कशा मस्त टम फुगलेल्या आहेत. तर पहा आता आपल्या कशा टम फुगलेल्या इडल्या आहेत. तर हे आपण अशा अशा पद्धतीने काढून घ्यायच्यात. बघा कशा तेल लावल्यामुळं एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेल्या आहेत आणि पटकन निघतात. तर हे अशा पद्धतीने आपण ह्या सर्व इडल्या आता काढून घेणार आहोत. हे बघा कशा व्यवस्थित निघतायत, कशा एकदम स्पंज सारख्या झाल्या आहेत, मऊ लुसलुशीत.
तर बघा आता आपली ही कशी मस्तपैकी बघा जाळीदार जाळीदार झालेले बघा कशी लुसलुशीत, ते पहा एकदम मऊ लुसलुशीत झालेले. तर असे आपण तुम्ही करून पहा ही इडली वडा सांबर. तर मी ह्या इडली बनवण्याचा व्हिडिओ पिठाचा कसा आपण बनवायचा पीठ इडलीचा तर ते त्याचा टाकणार आहे, तर तुम्ही पहा मग. तर करून पहा इडली वडा सांबर चटणी. आपल्या Awaghade फॅमिली ब्लॉग चॅनलवरती यूट्यूबवरती आम्ही रेसिपी टाकलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी तत्पर सेवेसाठी राहणार आहे. तरी धन्यवाद.